Sarth shri Dasbodh दशक एकोणीसावा समास चौथा सदेव लक्षण निरूपण. श्रीराम समर्थ मागा बोलिले करंट लक्षण, ते विवेके सांडावे संपूर्ण. आता ऐका सदेव लक्षण परमसौख्यदायक. उपजत गुण शरीरी, परोपकारी नाना परी, आवडे अन सर्वांचे अंतरी सर्व काळ. सुंदर अक्षर लेहो जाणे, चपळ शुद्ध वाचू जाणे, अर्थांतर सांगो जाणे सकल काही. कोणाचे मनोगत तोडिना, भल्यांची संगती सोडीना. सदैव लक्षण अनुमाना आणून ठेवी, तो सकळ जनासी व्हावा, जेथे तेथे नित्य नवा. मूर्खपणे अनुमान गोवा काहीच नाही. नाना उत्तम गुण सत्पात्र, तेची मनुष्य जगमित्र, प्रगट कीर्ती स्वतंत्र पराधीन नाही. राखे सकळांचे अंतर, उदंड करी पाठांतर, नेमस्तपणाचा विसर पडणार नाही. नम्रपणे पुसो जाणे, नेमस्त अर्थ सांगो जाणे, बोलायसे वर्तो जाणे उत्तम क्रिया. जो मानला बहुतांसी, कोणी बोलो न शके त्यासी, धगधगित पुण्यराशी महापुरुष. तो परोपकार करीतची गेला, पाहिजे जो ज्याला त्याला, मग काय उणे तयाला भूमंडळी. बहुत जन वास पाहे, वेळेसी तत्काळ उभा राहे, उणे कोणाचे न साहे तया पुरुषासी. चौदा विद्या चौसष्टी कला, जाणे संगीत गायन कला, आत्मविद्येचा जिव्हाळा उदंड तेथे. सकळांसी नम्र बोलणे, मनोगत राखोन चालणे, अखंड कोणी एकाचे उणे पडोच नेदी. न्याय नीती भजन मर्यादा, काळ सार्थक करी सदा, दरिद्रपणाची आपदा तेथे कैची. उत्तम गुणे शृंगारला, तो बहुतामध्ये शोभला, प्रगट प्रतापे उगवला मार्तंड जैसा. जाणता पुरुष असेल जेथे, कलहो कैचा उरेल तेथे, उत्तम गुणविषयी रीते ते प्राणी करंटे. प्रपंची जाणे राजकारण, परमार्थी साकल्य विवरण, सर्वामध्ये उत्तम गुण तयाचा भोक्ता.
मागे एक पुढे एक, ऐसा कदापि नाही दंडक. सर्वत्रांसी अलोलिक तया पुरुषाची. अंतरासी लागे लढका, ऐसी वर्तणूक करू नका. जेथे तेथे विवेका प्रगट करी. कर्मविषयी उपासना विधी, ज्ञान विधी, वैराग्य विधी, विशाळ ज्ञातृत्वाची बुद्धी चळेल कैसी. पाहता अवघे उत्तम गुण, तयास वाईट म्हणेल कोण. जैसा आत्मा संपूर्ण सर्वा घटी. आपल्या कार्यास तत्पर, लोक असती लहान थोर. तैसाची करी परोपकार मनापासुनी. दुसऱ्याच्या दुःखे दुखवे, दुसऱ्याच्या सुखे सुखावे, अवघेची सुखी असावे ऐसी वासना. उदंड मुले नाना परी, वडिलांचे मन अवघ्यावरी, तैसी अवघ्यांची चिंता करी महापुरुष. जयास कोणाचे सोसेना, तयाची निष्कांचना वासना. धोका धिक्कारिल्या धिकारेना तोची महापुरुष. मिथ्या शरीर निंदिले तरी याचे काय गेले, ज्ञात्यासी आणि जिंतिले देहबुद्धी. हे अवघे अवलक्षण, ज्ञाता देही विलक्षण. काही तरी उत्तम गुण जनी दाखवावे. उत्तम गुणास मनुष्य वेधे, वाईट गुणासी प्राणी खेदे. तीक्ष्ण बुद्धी लोक साधे काय जाणती. लोकी अत्यंत क्षमा करीती, आलिया लोकांचे प्रचिती. मग ते लोक पाठी राखती नाना प्रकारी. बहुतांसी वाटे मी थोर, सर्व मान्य पाहिजे विचार. धीर उदास गंभीर महापुरुष. जितुके काही उत्तम गुण, ते समर्थाचे लक्षण. अवगुण ते करंट लक्षण सहजची झाले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सदैव लक्षण निरूपण नाम समास चौथा. श्रीराम श्रीराम श्रीराम.